नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला आपल्या स्वतःचं हक्काचं घर असावं यासाठी काही सेवा सांगणार आहे. तुम्ही या सेवा करा तर लवकरात लवकर तुमचं स्वतःचं घर होईल. स्वतःचं घर होण्यासाठी जर पैशाची अडचण येत असेल किंवा आपण घेतलेले जे लोन असतं ते पास होत नसेल तर यावर नेमका उपाय काय? कधी कधी काय असतं ना की आपले म्हणजे की 90% काम आपलं पूर्ण होऊन जातं, पण थोडक्यातच काही कारणास्तव ते काम राहून जातं. तर आपण निराश होतो, स्वामींना प्रार्थना करतो की नेहमी असंच का होत असतं? तर यावर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे की हे जे विघ्न येतं यासाठी आपण गणपती बाप्पा यांना साकडं घालायचं. आपल्या घरात देवघरात जी गणपती बाप्पांची मूर्ती असते त्या गणपती बाप्पाला आपण साकडं घालायचं आणि सांगायचं की हे विघ्नहर्ता, तू हे माझ्या कामामध्ये मला यश दे, तू विघ्नहर्ता आहेस. आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, म्हणून आपण त्यांचा एक मंत्र आहे तो मंत्र 108 वेळा नियमित जाप करायचा त्या मंत्राचा. तो मंत्र असा की ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः ह्या मंत्राचा तुम्ही नेहमीच जाप करा, 108 वेळा जाप करा. तुम्ही 11 दिवस ही सेवा करा, 21 दिवस करा, 108 दिवस करा, तुम्हाला जशी जमेल तशी ही गणपती बाप्पांची सेवा करा, तुमच्या अडचणी नक्कीच दूर होतील. परत एक अजून उपाय आहे की गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे. जर तुम्ही गुरुचरित्राचे पारायण केले, तुम्ही आपले स्वतःचे hakkacheghar होण्यासाठी 7 गुरुचरित्र पारायण करू शकता. जर तुम्ही संकल्पयुक्त करत आहात तर 11, 21, 108 असे पारायण देखील तुम्ही करू शकता. गुरुचरित्र पारायण केल्याने नक्कीच तुमच्या अडचणी दूर होतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा.